एक गोष्ट आहे, म्हणजे तुमच्याकडे बघितलं की कवितेचा भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसतो. नेमका काय भाव आहे हा तुमच्या चेहऱ्यावरचा किंवा तुमच्या कवितेचा?
खरं तर मी ग्रामीण भागातून आलेला कवी, मातीत खेळलेला रांगडा पैलवान आणि ह्या पैलवानकी करत असताना आणि कुस्ती खेळत असताना ह्या शब्दांचा मला नाद लागलेला आहे. आणि तो शब्दांचा नाद मी माझ्या चार ओळीमध्ये असं लिहिला की सृजनाचे बीज मी नवा माझा श्वास आहे, सृजनाचे बीज मी नवा माझा श्वास आहे, मातीत रुजली माझी मुळं मला आभाळाचा ध्यास आहे, मातीत रुजली माझी मुळं मला आभाळाचा ध्यास आहे.
वा वा. ही मातीतली बीजे आहेत, ही सृजनाची मुळं आहेत. आणि तुम्ही असा उल्लेख केला की पैलवान आहे, मग रांगड्या मातीत खेळता खेळता या सगळ्याकडे वळणं एक गोष्ट असते की कवीचं बालपण ही एक वेगळी गोष्ट असते आणि कवितेच्या होण्याच्या आधीचं त्या कवीचं बालपण ही सुद्धा फार महत्वाची गोष्ट असते. तुमचं बालपण नेमकं कसं होतं? एका कवीचं बालपण नेमकं कसं होतं?
माझं बालपण पंचगंगा नदीच्या म्हणजे पंचगंगा नदीच्या भोगावती नदी, कासारी नदी ह्या नद्यांच्या काठावर वसलेल्या वरणगे पाडळी आणि त्या परिसरामध्ये माझं बालपण गेलेलं आहे. त्या बालपणामध्ये कुस्ती करत करत असतानाच, रानांमध्ये फिरत असतानाच मला आमच्या गावातल्या एका ज्ञानमाऊली वाचनालयाचा उल्लेख करावा वाटतो इथं, की त्या ज्ञानमाऊली वाचनालयामध्ये मी रोज सायंकाळी सात वाजता जायचो आणि सात ते दहा पर्यंत मी त्या पुस्तकांमध्ये रमलेलो असायचो.
हम्म. हम्म.
आणि त्या पुस्तकांतली कुठली पुस्तकं वाचायची ती त्यावेळी जरी समजत नसलं तरी ती छोटी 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 पुस्तकं वाचत असायचो.
हम्म.
आणि ती वाचत असतानाच त्या वाचनालयात येणारी मासिक असतील, वर्तमानपत्र असतील, ती वाचत वाचत माझ्यावरती त्या कविता आठवड्याच्या पुरवण्यामध्ये येणारी ज्या काही कविता असतील त्या कविता वाचत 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 मला त्या कवितांचा शब्दांचा लळा लागला.
हम्म.
त्याचबरोबर मला अजून एक अशी गोष्ट सांगायची आहे की कासारी नदीच्या काठावरती आमच्या जनावरांचे तिथं एक गोठा आहे.
हम्म.
त्या गोट्याच्या शेजारी त्या गवतामध्ये आमची जनावरं सोडलेली असायची आणि त्या जनावरांच्या पाठीमागे मी फिरत असायचो.
हम्म.
शाळेचा अभ्यास असेल किंवा इतर काही पुस्तक वाचायचं असेल तर ती मी त्या जनावरांच्या पाठीमागनं फिरत असताना वाचायचो.
हम्म.
मग असं व्हायचं की तिथं एक महिनाभर शेजारच्या त्या पंचगंगेच्या संगमावरच्या एका मंदिराच्या मंदिरामध्ये महिनाभरासाठी यात्रा भरते.
हम्म.
त्या यात्रेमध्ये येणारे जे पर्यटक असतील किंवा भाविक असतील ते भाविक स्वतःसोबत येताना वर्तमानपत्र घेऊन यायचे आणि ते वर्तमानपत्र घेऊन यायचे आणि त्यांचा तो भोजनाचा कार्यक्रम संपला की ते वर्तमानपत्र तिथंच अस्ताव्यस्त फेकून द्यायचे.
बर. हम्म. हम्म.
मग ते मी रोज त्या जनावरांच्या मागे फिरत असताना ज्या ज्या रानामध्ये जायचो, ज्या रानामध्ये आज गेलो तर तिथं जेव जेवढी वर्तमानपत्र येतील मिळतील सापडतील मला वेगवेगळ्या प्रकारची, मग ती अधिक अगदी स्थानिक पासून ते अगदी इतर जिल्ह्यातली किंवा जी कधीच मी बघितली नव्हती अशी सुद्धा असायची.
हम्म. हम्म.
ती मी गोळा करून त्या त्या रानातल्या त्या एका झाडाच्या एका फांदीमध्ये मी ठेवायचो.
बर.
आणि ज्या दिवशी त्या रानामध्ये जनावरं जातील त्या दिवशी ती मी वर्तमानपत्र काढायचो आणि पहिल्या शब्दापासून अगदी शेवटच्या शब्दापर्यंत वाचायचो.
हम्म. हम्म.
आणि ते वाचत असताना मला बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पुरवण्या सापडल्या. त्या पुरवण्यामध्ये कवितांचा एक सेक्शन असायचा.
हम्म.
कवितांच्या विभागामध्ये जाऊन मी स्पेशली कविता वाचायचो आणि ते शब्द मला आवड आवडत गेले, आवडायला लागले.
हम्म. बरोबर.
असं ह्या सगळ्या प्रवासातनं मी त्या मग कविता आणि मग ते वाचन ह्याच्याकडे वळत गेलो.
हम्म.
आणि मग हे करत असतानाच मग अजून ज्यावेळी समजायला लागलं की वाचायचं नेमकं काय असं समजायला लागलं, त्यावेळी मग मी असं लिहायचा, म्हणजे मी मातीतलाच असल्यामुळं कविता आणि कुस्ती यांची सांगड घालण्याचा मग आपोआप मनातूनच तो प्रयत्न आला.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि मग ती माझ्याकडनं एक कविता तयार झाली.
हम्म.
त्यात मग मी माझ्याबद्दल आणि माझ्या कवितेचा आणि कुस्तीचा आणि माझा काय संबंध आहे ते त्या मी त्या कवितेतनं मांडायचा प्रयत्न केलेला आहे.
हा. इर्शाद.
ती तुम्हाला सादर करतो, गाऊन सादर करणार आहे मी.
हा. अरे वा, क्या बात है.
कवितेचं शीर्षक आहे की पैलवान कवी. पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची.
वा,
मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. जोर बैठका रोजच होती कवितेमधल्या ओळींच्या. जोर बैठका रोजच होती कवितेमधल्या ओळींच्या. तेव्हा होते बाजू बळकट कवितेमधल्या विषयांची.
क्या बात है, क्या बात है,
तेव्हा होते बाजू बळकट कवितेमधल्या विषयांची. स्वार होऊनी माझ्यावरती दुःख मला ते घोळसते. स्वार होऊनी माझ्यावरती दुःख मला ते घोळसते. तेव्हा त्याला टांग मारण्या कविता मजला सावरते.
क्या बात है, क्या बात है,
तेव्हा त्याला टांग मारण्या कविता मजला सावरते. माता आणि माती मधल्या वेलांटीची कथा सांगतो. माता आणि माती मधल्या वेलांटीची कथा सांगतो. अन्यायाला ढाक लावतो, मानवतेची मुळी बांधतो.
क्या बात है, क्या
अन्यायाला ढाक लावतो, मानवतेची मुळी बांधतो. आयुष्याशी कुस्ती करतो झोळी बांधून प्रेमाची. आयुष्याशी कुस्ती करतो झोळी बांधून प्रेमाची. आणि जगाला वाटत फिरतो कविता माझ्या घामाची.
क्या बात है,
आणि जगाला वाटत फिरतो कविता माझ्या घामाची. पैलवान मी आहे रांगडा, मेहनत करतो शब्दांची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. मी शब्दांचा खुराक घेतो, कविता करतो घामाची. कविता करतो घामाची.
क्या बात है, क्या बात है.